सर्वच महामानवांना मी वंदन करतो. गेले एक महिन्यापासून आम्ही इकडला अपडेट घेतोय की पूर्ण मराठवाड्यामध्ये पु- सगळ्यात जास्त यावर्षी पाऊस झाला आणि आमचा जो उपक्रम आहे समाजसेवा फाउंडेशनचा, तो विशेषतः ज्या ठिकाणी गरजू मुले शिकतात त्या ठिकाणी मदत करण्याचा नेहमीच आमचा प्रयत्न असतो. कारण आजची मुले उद्याचं भविष्य आहे आणि ते जर शिकली तर आपल्या भारताची जी काही परिस्थिती आहे ती नक्कीच या ठिकाणून कोणी शास्त्रज्ञ होईल, कोणी एक मोठा राजकारणी होईल, राष्ट्रपती होईल, पंतप्रधान होईल आणि हे सगळं झाल्यावर आपला भारत देश हा खरं स्वतंत्र होईल. कारण अजून पण आपण बघत आहोत की अडचणी भरपूर आहेत, कारण हे लहान मुलांना शिकवायला पाहिजे आणि आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो की हे लहान मुलं कसे शिकतील आणि पुढे जातील. ही मदत जी आहे ती आम्ही प्रत्येक वर्षी आदिवासी भागामध्ये करत असतो, पुणे जिल्ह्यामध्ये. आणि आपले विलास सरांच्या माध्यमातून कळालं की या ठिकाणी भरपूर पाऊस झाला आहे आणि मग आम्ही तिकडे तिकडे मदत थांबवली आणि या ठिकाणी जायचा प्रयत्न केला. तर खरंच यामध्ये विलास खिंडे सरांचा खूप मोठा वाटा आहे, कारण त्यांनी आम्हाला एक महिन्यापासून अपडेट देत होते कुठं पाऊस जास्त झाला आहे, किती गरजू विद्यार्थी आहेत, ही अगदी एक ना एक विद्यार्थ्यांचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी महत्त्व दिलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही शालेय साहित्य यासाठीच देतो की त्याचा तुम्ही चांगल्या पद्धतीने वापर करा, चांगला आदर्श घ्या. आणि या ठिकाणी आपले कंकरे सर असतील आणि या शाळेचे सर्व शिक्षक असतील, शिक्षक हे नेहमीच विद्यार्थ्यांना घडवायचं काम करत असतात आणि विद्यार्थ्यांनी त्याचा तो फायदा उचलला पाहिजे. मी या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट सांगतो तुम्हाला. एक गाव असतं आणि त्या गावातून एक एक चार पाच जण व्यक्ती जात असतात. या तुमच्यासारखं गाव असतं आणि त्या गावातून एक चार पाच व्यक्ती जात असतात आणि त्या ठिकाणी तो एक मूर्तिकार असतो, तो त्या दगडातून छान छान मूर्ती बनवत असतो. तर त्या माणसाला वाटतं की बाबा हे हा तर एक आबडधोबड दगड आहे आणि त्या दगडातून मूर्ती कसं काय छान तयार करतो, म्हणून तो त्या मूर्तिकाराकडे जातात आणि त्याला विचारतात की बाबा हे तू कसं काय शक्य करतो. तर तो मूर्तिकार म्हणतो की मी फक्त ह्यातला नको असलेला भाग काढून टाकतो आणि जो नको असलेला भाग काढल्याच्या नंतर ही जी सुंदर मूर्ती होती ती मी या दगडातून मी तुमच्या पुढं उभं करतोय. तर त्याचप्रमाणे शिक्षक जे आहे ते तुम्हाला चांगलं शिकवण्याचा नेहमीच प्रयत्न करतात, ते तुम्ही शिका, इथून पुढं मोठे व्हा, या शाळेचं नाव आपलं उज्ज्वल करा, आपल्या महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करा. आणि जे आम्ही काही फुलं फुलाची पाकळी तुम्हाला मदत केलेली आहे त्याचा नक्कीच आम्हाला पुढच्या वर्षी याचा रिझल्ट द्या. आम्ही नक्कीच इथून पुढे तुमच्या शाळेला नेहमीच काही ना काहीतरी मदत करत जाऊ. Thank you.